नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Akash Khekre, Uniplant Agri science Nashik या कंपनीमध्ये डेव्हलपमेंटचं काम बघत असून आज आपण नागपूर जिल्ह्यामध्ये हिंगणा तहसीलमध्ये जुनेवानी किन्नी या गावामध्ये आलो आहे. जुनेवानी किन्नी गावामध्ये उमरेडकर साहेबांनी वांगीसाठी आपले न्यूट्रामिन ग्रो व सेलडिओ याची फवारणी केली आहे. तरी त्यांचे आपण मनोगत ऐकून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
उमरेडकरचे तुमचे नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव लक्ष्मीकांत उमरेडकर आहे. मी राहणार किन्नी, जुनवानीला माझी शेती आहे.
हां. अच्छा.
नागपूर जिल्हा आहे.
हां.
पहिले माझ्या शेतामध्ये दोन हजार वांगीचे बूड आहे.
हां.
त्यानंतर पहिले माझ्या शेतात वांगीच्या बुडावर रोग आला होता, असा चुरबाडा हे तसे चुरडा वरडा आला होता.
चुरडा वगैरे आला होता. अच्छा. हां.
फुल नव्हतं, फुल नव्हतं अजून.
फुल नव्हतं. अजून?
असं ना वांगी एकदमच हे दिसे पुरी.
म्हणजे एकदमच न- माल नव्हता निघत का?
हां हां.
अच्छा, तर मग तुम्ही कोणती फवारणी घेतली आपली?
त्याच्यानंतर आपले न्यूट्रन गो.
अच्छा. न्यूट्रामिन ग्रो युनिप्लांट कंपनीचे हे न्यूट्रामिन ग्लो फवारणी केली शेंडेसाठी आणि फुलासाठी आपली सेलडिओ म्हणून आहे, युनिप्लांट ॲग्री सायन्सचे सेलडिओ म्हणून आहे, यांची फवारणी घेतली आहे उमरेडकर भाऊ उमरेडकर भाऊंनी. तरी त्यांच्यावर वांगी या पिकावर त्यांचेवाले उत्कृष्ट रिझल्ट आले. त्यांच्या वांगीमध्ये जे पहिले जे वांगी पूर्णच्या पूर्ण बारीक आणि बा वांगे बारीक निघायचे, किडीक निघायचे, वरून शेंडा नव्हता काढला, फुल नव्हतं काढलं, त्यासाठी आपण युनिप्लांटचे न्यूट्रामिन ग्रो आणि सेलडिओ याची फवारणी घेतली. त्यानंतर त्यांच्या वांगीमध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, आता फुलाची संख्या फुलाची संख्या वाढली आहे, शेंडा क्लिअर झालेला आहे, शेंडा क्लिअर झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हा इकडे पण बघू शकता. पहिले फुल काहीच प्रमाणात नव्हतं, आता फुलही काढलाय चांगला आणि शेंडाही काढलाय. इकडे दाखव दादा. ये नाही. तरी शेतकरी बांधवांना माझं विनंती आहे की युनिप्लांट ॲग्री सायन्सचे वांगी व इतर पिकासाठी तुम्ही न्यूट्रामिन ग्रो आणि सेलडिओ याची फवारणी घ्यावी. धन्यवाद.